आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया श्री गणपतीची एक प्रसिद्ध आरती, जी प्रत्येक भक्तांच्या घराघरात, धार्मिक कार्यक्रमात, मंदिरांमध्ये सर्वात प्रथम म्हटली जाते. ती म्हणजे सुख करता दुःखहर्ता ही होय. संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी अनेक देवदेवतांच्या आरत्या रचल्या आहेत. ह्या आरतीची रचना देखील त्यांनीच केलेली आहे. आरती या शब्दात आ म्हणजे असणे, रती म्हणजे प्रेम प्रीती. अत्यंत प्रेमभावाने, दृढ श्रद्धेने, आर्ततेने भगवंतास आरती ओवाळत असताना त्यांच्या स्तुतीपर रचलेली आरती त्याच चालीत शांततेने व शुद्ध उच्चारणासहित म्हणणे म्हणजेच आरती करणे किंवा आरती ओवाळणे होय. प्रत्येक आरतीची चाल ही वेगवेगळी असते. त्याचप्रमाणे ह्या आरतीची देखील एक विशिष्ट चाल आहे. ती त्या चालीतच म्हटली म्हणजे स्वतःला देखील आनंद प्राप्त होणारच व भगवंताची देखील कृपा प्राप्त होणारच. या आरतीत सर्वात प्रथम ओळ आहे, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची नुरवी. हे गणराया, तू सुख निर्माण करणार आहे. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात अगदी रोज नित्य सुख व दुःख हे येतच असते. पण सुखमय जीवन करून आम्हाला आनंदी करावे. पण दुःखाची नुसती वार्ता जरी आली तरी ती त्वरित निर्वावी, नष्ट करावी. नुरवी म्हणजे न उरवी, शिल्लक न ठेवावी, नष्ट करावी. पूर्वी प्रेम कृपा जयाची. हे गणराया, तू प्रेमरूपी कृपेचा वर्षाव आमच्यावरती कर. पूर्वी याचा अर्थ फक्त एकदाच नव्हे, नेहमी, सतत, अखंडपणे होय. सुख व दुःख देखील तीन प्रकारचे आहेत: आध्यात्मिक, आधिदैविक, आधिभौतिक. यातही दोन प्रकार पडतात. प्रेयस सुख हे तात्पुरतं असते, त्यातून पुन्हा दुःखाची निर्मिती होतेच. श्रेयस सुख अखंड नित्य प्राप्त असते. दोन्ही सुखांचा अनुभव हा वेगवेगळा असतो. जसा सुखाचा अनुभव वेगवेगळा असतो तसा दुःखाचा देखील अनुभव वेगवेगळा असतो. ते सहन करण्याची क्षमता सर्वांमध्ये सारखी नसते. आपण भगवंतावरती किती प्रेम करतो, आपल्या प्रिय व्यक्तींवर किती प्रेम करतो, पशु पक्षी निसर्गावरती किती प्रेम करतो, यावर सुख व दुःख अवलंबून असते. म्हणजेच सुखदुःखाची निर्मिती प्रेमातूनच होते व सुख नित्य प्राप्त होत राहण्यासाठी कृपारूपी प्रेम तुझ्याकडून नित्य मिळावे म्हणून पूर्वी प्रेम कृपाजयाची असे म्हटलेले आहे. पुढील ओळीत श्री गणेशाच्या रूपाचे वर्णन केलेले आहे. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची. हे गणराया, तुझे रूप सुंदर, प्रसन्न व आनंददायक आहे. उटी म्हणजे लेपन. गणपतीस शेंदुराची उटी लावलेली आहे किंवा लेपन केलेले आहे. येथे काही वेळा काही गर्दीत उटीच्या ऐवजी ओटी असे काही व्यक्तींकडून म्हटले जाते, ते चुकीचे आहे. उटी हा शब्द बरोबर आहे.
पुढील ओळ आहे कंठी झळके माळ मुक्ता फळाची. झळकणे म्हणजे तेजोमय दिसणे, प्रकाशमय दिसणे, चमकणे. गळ्यात सुंदर मोत्यांची माळ झळकत आहे किंवा अनेक माळा ह्या शोभून दिसत आहे. पुढे ओळ आहे जयदेव जयदेव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. हे ध्रुवपद आहे. यात जय शब्द 3 वेळा आला आहे, अर्थात त्रिवार त्रिलोकात जय जयकार असो. दर्शन मात्रे म्हणजे केवळ दर्शन घेताच क्षणात त्वरित मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पुढील ओळ आहे रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा. गणपतीच्या मस्तकी जो मुकुट आहे तो रत्न जडित आहे. पुढील बाजूस मध्यभागी मुकुटातही हिरा जडवलेला आहे. गौरी कुमरा म्हणजे गौरीच्या नंदना, पार्वतीच्या नंदना होय. पुढील ओळ आहे चंदनाची उटी कुमकुम केशरा. येथे देखील उटी हा शब्द आलेला आहे. तुझ्या सर्वांगास चंदनाचे सुगंधी लेपन केलेले आहे व तिलक गंध जो मस्तकी लावलेला आहे त्यात कुमकुम, केशर व त्यासम सुगंधी द्रव्ये आहेत. पुढील ओळ आहे हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणझुणती नुपुरे चरणी घागरिया. पायात जे चाळ पैंजण घातले आहेत ते चालत असताना किंवा नृत्य करीत असताना त्यांचा मधुर ध्वनी ऐकू येत आहे. त्या मधुर आवाजास, ध्वनीस ऋणझुणती असे शब्द वापरलेला आहे. त्यानंतर पुढे ध्रुवपद आहे. तिसऱ्या कडव्यात पहिली ओळ आहे लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना. लंबोदर मोठे विशाल उदर असलेला, पिवळ्या रंगाचा पितांबर नेसलेला किंवा परिधान केलेला. फणीवर म्हणजे नाग सर्प, बंधना म्हणजे बांधलेला. येथे देखील काही व्यक्ती वंदना असे म्हणतात, पण तो शब्द चुकीचा आहे. गणपतीच्या कमरेभोवती नाग गुंडाळलेला आहे किंवा बांधलेला आहे. पुढे ओळ आहे सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना असे म्हटलेले आहे. सरळ सोंड म्हणजे भक्तांवर कृपा करणारा, वक्रतुंड म्हणजे जे दुष्ट दुर्जन आहेत, राक्षस आहेत, त्यांचा नाश करण्यासाठीचे जे रूप आहे त्या रूपास म्हटलेले आहे. वाकड्या नजरेने पाहणे, तिरप्या नजरेने पाहणे असे शब्द आपण संसारात वापरतो. त्या अर्थाने वक्रतुंड हा शब्द येथे घेतलेला आहे. त्रिनयना म्हणजे तीन डोळे नयन असणारा. चंद्र, सूर्य व अग्नी हे तीन डोळे किंवा भौतिक दृष्ट्या प्रत्यक्ष दिसणारे दोन डोळे व एक सूक्ष्म आत्मज्ञानरूपी नयन किंवा त्रिनयना याचा अर्थ भगवान शंकरांना तीन नयन आहेत, त्यांचा पुत्र म्हणून त्रिनयना असा शब्द वापरला असावा, कारण याआधी गौरी कुमरा असा शब्द दुसऱ्या कडव्यात आहे.
पुढे ओळ आहे, दास रामाचा वाट पाहे सदना. यात संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी आपले नाव गुंफलेले आहे. सदन म्हणजे घर, सदना म्हणजे स्वगृही वाट पाहत आहे. पुढील ओळ आहे, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. हे गणराय, आमच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे संकट केव्हाही कुठेही जरी आले तरी त्यावेळी तू त्यास नष्ट कर. त्यासाठी तुझी कृपा आमच्यावर असू द्यावी. निर्वाणी म्हणजे अंतसमयी मोक्षास जाताना तू आमचे रक्षण करावे. तुझेच नामस्मरण त्यावेळी आमच्या मुखात असावे, हीच इच्छा आहे. हे गणराया, तू सर्व देवदेवतांना वंदनीय आहेस, ते तुला वंदन करतात. सकल जनासही तू वंदनीय आहेस व मला देखील तू वंदनीय आहेस. म्हणून हे गणराया, मी तुला वंदन करतो. पुढे ध्रुवपद आहे, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. श्री गणराया आपल्या सर्व भक्तांच्या मनातील कामनांची इच्छांची पूर्ती करो, पूर्ण करो. ह्या शुभ कामनेसह हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.